आम्हाला पहिली घरं द्या, ते बोलतात आम्ही कशी पहिली.
पण एक मला जर शिंगाडे साहेबांनी समजा माझं जर नाही मला रूम दिला, मी ज्या वेळेस ही बिल्डिंग तुटेल त्यावेळेस मी फाशी घेऊन इथं मी मरणार आहे. हे माझं असं साधं बोलणं किंवा मी अशी काही बोलते पासून हे अजिबात नाहीये.
हालच तेवढे झाले आपले.
मी बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगते, मी त्यावेळेस फाशी घेऊन मी मरणार.
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहे घाटकोपर रमाबाई येथे. रमाबाई आंबेडकर मागासवर्गीय गृहनिर्माण संस्था जी स्वर्गीय संस्थापक अध्यक्ष वसंतदादा निकाळजे यांनी जी स्थापन केलेली होती गोरगरीब जो मागासवर्गीय आहे त्यांच्या हक्काच्या घरांसाठी, आणि आज गेली 25 वर्ष झाली त्या हक्काची घरं त्यांना मिळत नाहीत आणि त्याच निमित्ताने त्यांचे पुत्र त्यांची पुढं लढाई लढत आहेत आणि ह्या संस्थेचे सचिवसुद्धा आहेत. तर जाणून घेऊया आज त्या हक्काची घरं का मिळत नाही, याच्यासाठी त्यांचा संघर्ष काय आणि लोकांची मागणी काय आहे जाणून घेऊया. सर, काय सांगाल, 25 वर्षाचा जो इतिहास आहे जो रमाबाई आंबेडकर नगरमध्ये जो लोकांना मिळालेला नाही, अजून घरं मिळालेली नाही, तर काय सांगाल आपण त्या संदर्भात?
सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलचं मी स्वागत करतो. आमच्या आवाजाला वाचा फोडण्यासाठी, न्याय देण्यासाठी आपण इथे उपस्थित झालात. आमचा जो संघर्ष आहे हा 25 वर्षाचा आहे. 25 वर्षापूर्वी या प्रकल्पाचा नियम असा होता की ज्या रहिवासी स्थानिक आहेत त्यांना सर्वप्रथम घरं द्यायची, तदनंतर हे विक्री घटकांकडे घरं द्यायची. आता त्यांनी काय केलं, विकासकाने A1 A2 he building रिहॅबची बिल्डिंग म्हणून शासन दरबारी नोंद दाखवली, म्हाडाला दाखवली, परंतु तिथे एकाही रिहॅबच्या सदस्याला घर न देता तिथे देखील विक्री घटकांना घर देऊन त्यांची आमची फसवणूक केली. त्यानंतर आम्ही त्याच्या विरोधात हायकोर्टात गेलो. हायकोर्टात गेल्यानंतर हायकोर्टाने यांना सांगितलं की erstwhile occupied are houses than any other. आर्सवाईलला आत्तापर्यंत घर दिलेलं नाही आहे, आदरला देऊन ते मोकळे झाले आणि पुढे देखील त्यांनी 24, 25 B6 अशा 3 इमारतींना यांनी घर दिले व आमची फसवणूक केलेली आहे.
मग अजून पण किती किती खोल्या मंजूर झालेल्या आहेत शासनापासून आणि किती अजून बाकी आहेत?
आपण अतिशय चांगला प्रश्न विचारला. आमचे जे इथे 904 निवासी गाळे होते व ज्या ह्या भूखंडावरच्या असे झोपड्या होत्या, जे 95 आणि 2000चा आता ज्याला क्रायटेरिया लागू पडतो, आमचे टोटल 823 लोकांची आम्ही यादी पाठवली होती ॲनेक्शर 2ची. त्याच्यातनं आमचे 323 पात्र झाले. परंतु कालच मला जो या संस्थेने, विकासक संस्थेने यांच्या विरोधात जी सहाय्यक निबंधक अभिजित पाटलांकडे याचिका आम्ही दाखल केली आहे आमच्या न्याय हक्कासाठी, तर त्याच्या उत्तरामध्ये त्यांनी मला जे उत्तर दिले त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद आहे की 780 झोपडीधारक यांचा समावेश दर्शवण्यात आलेला आहे. त्यातील 600 6 झोपडीधारक हे पात्र दर्शवण्यात आलेले आहे. जर 606 झोपडीधारक हे पात्र दर्शवलेत, मग 321चीच यादी कशी काय हे लोक दाखवतात? मग हे उर्वरित जे आहेत हे 300 गाळे यांनी कुठे खाल्ले आणि कोणाला विकले? हा आता आपल्या माध्यमातून आमचा हा प्रश्न आहे. म्हणजे इथे देखील आमची फसवणूक झालेली आहे.
म्हणजे जे तुमचा हा आरोपच आहे, दाखवा जरा, जो पात्र झालेले आहेत तेवढ्यापेक्षा बी अर्धे कमी लोकांना पात्र केले.
हे मी आपण हे बघा. त्यांना कुठे घालवलं यांनी, हा मोठा प्रश्न आहे आता. कारण की आम्ही जे नावं दिली त्याच्यामधून हे सांगतंय, शासन सांगतंय की 606 झोपडीधारक पात्र दर्शवण्यात आले, मग आमचे 321च नेहमी कसे दाखवले जातात? मग हे उर्वरित गेले कुठे? यांच्या घरांबाबत काय? यांचे घर कोणी लाटले? हा आता खूप मोठा नवीन प्रश्न आमच्यासमोर उपस्थित झाला आहे आणि याच्या विरोधात आम्ही नक्कीच न्याय देण्यासाठी आम्ही भांडणार आहोत.
हे प्रकल्प ज्यावेळेस सुरुवातीची झाली होती, विकासकांनी काय आपल्याला शब्द दिलता की केव्हा केव्हा काम चालू होणार, काय होणार, काय असा शब्द दिलता विकासक?
सन 2000मध्ये आमचे राहते घरं आम्ही विकासकावर, शांतीसागर संस्थेवर विश्वास ठेवून खाली केले. या आमच्या गोरगरीब जनतेने 3 वर्षामध्ये आम्हाला घरं देणार असा आमचा ॲग्रीमेंट आहे. अद्याप 25 वर्ष झाले आम्हाला घर मिळालेलं नाही आणि या विरोधात फक्त यांच्या आपसात वाद चालू आहेत. या संस्थेवरती CIDची इन्क्वायरी चालू आहे. या संस्थेने जवळजवळ 48 करोडचा घोटाळा केला आहे. या संस्थेविरोधात विधानसभेच्या 2011च्या लक्षवेधीमध्ये 250 करोडच्या TDR घोटाळ्याचा प्रश्न देखील आपल्या संस्थेच्या माध्यमातून लावला आहे. म्हणजे ह्या संस्थेने फक्त घोटाळे केलेत, त्याला वैतागून आम्ही विभाजनाची मागणी केली आणि संध्या बावनकुळे यांनी शोकॉज नोटीस दाखवलेली मसुदा आदेश तो रिव्हर्स घेतला. त्याच्या विरोधात आम्ही आता सहाय्यक निबंधकाकडे दाद मागितलेली आहे.
एक शेवटचा प्रश्न, जर एवढं सगळं आपला असा आरोप पण आहे की घोटाळे झालेले आहेत, SRA याच्यामध्ये SRA पण इन्व्हॉल्व आहे का या घोटाळ्यांमध्ये?
मी आपल्याला आपल्या माध्यमातून अतिशय जबाबदारीने सांगू इच्छितो, SRAचे काही बाबू याच्यामध्ये नक्कीच इन्व्हॉल्व आहे, परंतु ह्या प्रकल्पाला हे जे मागासवर्गीय आणि गोरगरीब रमाबाई आंबेडकर ज्या दलित मागासवर्गीय वस्तीमध्ये राहणारे लोक आहेत यांच्यासाठी शासनाने हा विशेष बाब म्हणून प्रकल्प दिला आहे. आमच्या प्रकल्पाला शासन अतिशय पॉझिटिव्ह आहे. SRAने आम्हाला खूप पुढे जाऊन मदत केलेली आहे. SRAवरती आमचा कुठलाच आक्षेप नाही आहे, परंतु SRAचे काही भ्रष्ट अधिकारी आहेत ते जबाबदार आहेत असं मी जाहीरपणे सांगतो.
एक शेवटचा प्रश्न, माननीय देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तर मुख्यमंत्र्यांकडे आपली शेवटची मागणी काय असेल?
मुख्यमंत्र्यांकडे मी देवाभाऊंकडे हीच मागणी करेल की पूर्ण महाराष्ट्र आज तुम्हाला देवाभाऊ म्हणून ओळखतो. देवाभाऊंना मी विनंती करेल की आपण आमच्यावरती दयादृष्टी दाखवून आमचं 25 वर्ष रखडलेला जो प्रकल्प आहे, जो आमचे संघर्ष आहे, जी आम्ही नरक यातना भोगतोय त्यातनं आम्हाला मुक्त करावं, आमचं विभाजन करावं व आमचं विभाजन करून लवकरात लवकर आमचा प्रकल्प पूर्ण करावा. हा प्रकल्प मग शासनाने जरी केला तरी आम्ही शासनाच्या सोबत आहोत.
खूप खूप धन्यवाद.
घर आमच्या हक्काचं.
घेतल्याशिवाय राहणारच आम्ही.
हे हे होते संस्थेचे सचिव साहेब की आम्हाला हक्काचे घरं मिळालीच पाहिजे. गेली 25 वर्षाचा जो इतिहास आहे, 25 वर्षात आम्हाला अजून घरं मिळाली नाही. आम्ही पात्र असूनसुद्धा आम्हाला अजूनपर्यंत घरं मिळाली नाही. माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आता मागणी केलेली आहे की आमचा 25 वर्षाचा काळ संपावा व आम्हाला आमच्या हक्काची घरं द्या. कॅमेरामॅन निर्मलसह मी Vijay Kedar, Marathi network news, Ghatkopar, Ramabai.